आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
डॉक्टर समीना मुलानी हिचं एम बी बी एस परीक्षेत सुयश. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथील सुपुत्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक, क्राईम ब्रँच, नवी मुंबई हानिफ दस्तगीर मुलानी यांची कन्या डॉक्टर समीना मुलानी हिनं ग्रिगोल विद्यापीठ, जॉर्जिया, युरोप येथे विद्यापीठमध्ये घेतलेल्या एम बी बी एस परीक्षेत उज्ज्वल यश मिळवून उत्तीर्ण झाली. डॉक्टर समीना हिचे शालेय शिक्षण मुंबई येथे झालं. डॉक्टर समीना मुलानी एम बी बी एस परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल म्हासुर्णे गावाच्या वतीनं डॉक्टर समीना मुलानी हिचा सत्कार करताना म्हासुर्णे येथील ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, सोसायटी संचालक चंद्रकांत माने, विनायक औंधे, पोलीस पाटील संभाजी माने, मुस्तफा तांबोळी, सिकंदर मुल्ला उपस्थित होते. डॉक्टर समीना मुलानी हिचं भैरवनाथ पतसंस्थेचे चेअरमन महादेव माने, शिक्षण संस्था chairman Kisan Mane, society chairman Ramchandra Mane, sarpanch Sonali Mane, उपसरपंच सचिन माने, सचिन शिंदे, विठ्ठल यमगर, दत्तात्रय वाठारकर, राहुल माने, मारुती माने, नामदेव माने, गुलाब वायदंडे, तुळशीराम माने, माननीय उपसरपंच अशोक माने, अजित माने, पंढरनाथ तुपे, नितीन डोळ, विजय गुरव, दादासो कदम, आलम मुलानी, सुखदेव गायकवाड व ग्रामस्थ यांनी अभिनंदन केलंय. प्रतिनिधी तुषार माने.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.